तुमच्या नेहमीच्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी करूयात आपण वांग्याचे कुरकुरीत काप. मोठं वांग स्वच्छ धुवून त्याचे उभे काप करून घेऊयात. लाल तिखट, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, चाट मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, लिंबाचा रस हे एकत्र मिश्रण करून वांग्याच्या कापांना दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचे. बारीक रवा, तांदळाचं पीठ, बेसन, हळद, तिखट, मीठ एकत्र करून यात वांग्याची कापं नीट घोळवून घ्यायची. तवा तापल्यावर त्यात तेल सोडून वांग्याचे कापं त्यात तळून घेऊ. थोडा वेळ तव्यावर झाकण ठेवायचं जेणेकरून वांग व्यवस्थित शिजेल. दोन्ही बाजूने तेल सोडून छान शॅलो फ्राय केल्यावर आपले कुरकुरीत वांग्याचे काप रेडी.